संयुक्त विद्यमाने अतिशय स्तुत्य असा
दिव्यजोत संस्थेकडुन स्तुत्य उपक्रम, सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वितरण.
सामाजिक, शासकीय तथा शैक्षणिक स्तरावर आपला ठसा उमटवणारी
दान देण्याची परंपरा पूर्वकालीन आहे. दान देण्याचे प्रकार आहेत. ज्ञानदान, आर्थिक दान, औपचारिक दान म्हणजेच दिखाऊपणा, मदत इत्यादी शब्द त्या दानासोबत जोडले जातात.
माझ्या संविधान व्याख्यानाच्या ह्यादीमध्ये ही पहिली अशी संस्था आहे. त्याच्या संस्थेचा जो उपक्रम आहे
खरं तर आपण दिलेली मदत ही सर्व उपयोगी असावी आणि सर्वांना उपयोगी ठरावी अशी सामाजिक भावनेतून केलेली मदत ही आदर्श ठरणारी घटना आहे.
हा अतिशय स्तुत्य इतर सर्वांसाठी संयुक्त विद्यमाने अतिशय स्तुत्य असा
ऐन पावसाळ्यात विद्यार्थ्यांना मदत म्हणून कोटमगाव तालुका निफाड येथील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आपल्या वह्या पुस्तके भिजू नये ह्यासाठी आपल्या परीने दिव्यजोत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सचिन बोराळे सर तसेच संस्था प्रमुख सौ जयश्री बोराळे मॅडम यांनी वॉटरप्रूफ स्कूल बॅग प्रदान केल्या.
सामाजिक, शासकीय तथा शैक्षणिक स्तरावर आपला ठसा उमटवणारी माझ्या संविधान व्याख्यानाच्या ह्यादीमध्ये ही पहिली अशी संस्था आहे. त्याच्या उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य आणि सर्वांसाठी
वैयक्तिक प्रसिद्धीसाठी हा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी घ्यावा असे अनेक जणांनी सुचवले होते, परंतु प्रसिद्धीसाठी नव्हे तर मुलांची शाळा सुरू आहे, त्यांना आपण मदत करू, तसेच मराठी शाळांचा दर्जा सुधारला पाहिजे, त्यासाठी आपणच पुढाकार घेणे गरजेचे आहे. ह्या भावनेतून श्री सचिन बोराळे यांनी आपल्या माता-पिता यांच्या हस्ते दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सदर दप्तर वाटप कार्यक्रम करण्यात आला.
संयुक्त विद्यमाने अतिशय स्तुत्य असा सामाजिक, शासकीय तथा शैक्षणिक स्तरावर आपला ठसा उमटवणारी
या प्रसंगी कोटमगाव येथील प्रथम नागरिक माननीय आरतीताई कडाळे, सरपंच प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे मुख्य संविधान व्याख्याते माननीय तुषार पगारे सर, सहसंविधान व्याख्याते श्री राहुल सोनवणे, दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सुनीताताई कांबळे, कार्याध्यक्ष श्री संजय बोराळे सर, सदस्य विशाल गरुड, महाराष्ट्र राज्य संविधान मंच सदस्या सौ जयश्री बोराळे, सौ जयमाला जगताप मुख्याध्यापिका, श्री सागर पगारे, सौ मनीषा बधान, सौ कीर्ती मढे, सौ चंद्रकला गांगुर्डे, श्री भाऊसाहेब तात्या गांगुर्डे, श्री संतोष शिंदे, बहुसंख्य पालक तसेच त्यांच्या संस्थेचे इतर सदस्य आणि सर्व शिक्षक वृंद हे उपस्थित होते.
माझ्या संविधान व्याख्यानाच्या ह्यादीमध्ये ही पहिली अशी संस्था आहे. त्याच्या संस्थेचा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य आणि इतर सर्वांसाठी
महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नाना सांगळे.
आणि इतर सर्वांसाठी.